नमस्कार, आज आपण बोलूया ऑक्सिपिटल न्यूरालजीया ह्या विषयावर. तर काय आहे ऑक्सिपिटल न्यूरालजीया? हा एक प्रकारच्या डोकेदुखीचं नाव आहे हे, ज्याच्यामध्ये डोकं मागच्या बाजूनी दुखायला लागतं आणि ते पुढेपर्यंत दुखू शकतं. हे कॉमन आहे तरुण पेशंट्समध्ये, एस्पेशली आजकालच्या जगात आपल्याला दिसून येतं की ज्या लोकांचं कम्प्युटरवर, मोबाईलवर, लॅपटॉपवर जास्त काम असतं, स्क्रीन युसेज जास्त असतो. खूप वेळा आपलं असं होतं की आपलं पोश्चरकडे लक्ष राहत नाही आणि त्याच्यामुळे असं फॉरवर्ड बेंडिंग पोश्चर किंवा ॲबनॉर्मल नेक पोश्चर होतो, ज्याच्यामुळे ऑक्सिपिटल नर्व ही असते डोक्याच्या मागच्या बाजूला आणि त्यात दोन प्रकारचे असतात, ग्रेटर आणि लेसर ऑक्सिपिटल नर्व. ही एक टाईपची नस असते जी मानेच्या मागच्या बाजूला सुरू होते आणि आपल्या स्कलला मागच्या बाजूने सप्लाय करते. तर ही नस बऱ्याचदा ह्या मानेच्या हाडांच्यामध्ये किंवा स्नायूंच्यामध्ये ती अडकते, ट्रॅप होते आणि त्याच्यामुळे त्याला इरिटेशन होतं आणि हे दुखणं सुरू होतं. तर बऱ्याचदा ही जी डोकेदुखी असते ह्याचं कॉज किंवा ह्याचं कारण हे ग्रेटर ऑक्सिपिटल नर्वच्या दबावामुळे होतं. तर ह्याची ट्रीटमेंट काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे औषध गोळ्या, ज्या औषधांनी ह्या नसेचं इरिटेशन कमी होईल, त्याचबरोबर हे स्नायू ज्याच्याने रिलॅक्स होतील, मसल रिलॅक्संट. दुसरं म्हणजे विशिष्ट टाईपचे फिजिओथेरपीचे व्यायाम, ज्याच्याने हे स्नायू रिलॅक्स होतील आणि पोश्चर करेक्शन होतं फिजिओथेरपीमुळे, की ज्याच्याने त्या नसेचा दबाव निघून जातो. आपल्या मानेचं जे ॲबनॉर्मल पोश्चर झालेलं असतं ते करेक्शन केल्यामुळे ती नस फ्री होते. तिसरा इलाज म्हणजे ह्या नसेचा दबाव कमी करण्यासाठी सोनोग्राफीखाली आपण ती नस बघतो आणि त्याला एक विशिष्ट प्रकारचं इंजेक्शन देतो किंवा radio frequency ablation, pulse radio frequency करतो, ज्याच्याने त्या नसेचं इरिटेशन कमी होतं. तर तुम्हाला जर अशा प्रकारची डोकेदुखी असेल आणि तुमचं स्क्रीन युसेज जास्त असेल तर नक्की डॉक्टरांना दाखवून तुम्हाला ऑक्सिपिटल न्यूरालजीया नाही ना याची खात्री करा आणि असेल तर त्याच्यावर इफेक्टिव्ह उपचार घ्या. धन्यवाद.